India times news मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. येत्या दोन डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने अलीकडेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतून शिवसेना शिंदे सेनेत प्रवेश केलेल्या अंबरनाथ पूर्वेकडील वडवली विभागाचे माजी कार्यसम्राट नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे आयोजन दिनांक सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात ते दहा या कालावधी अंतर्गत करण्यात आला होता. कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या शुभ हस्ते फीत कापत माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. सदर प्रसंगी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे, शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्ष मनीषाताई वाळेकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगरसेवक सुभाष साळुंके, ॲडव्होकेट निखिल वाळेकर अशा व इतर अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत अन्य पक्षीय कार्यकर्त्यांचा मोठ्या संख्येने शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश संपन्न झाला. माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख अतिथी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तसेच कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे तथा उपस्थित मान्यवरांचा माजी नगरसेवक ॲडव्होकेट स्वप्निल बागुल, ॲडव्होकेट सागर बागुल यांच्या हस्ते शाल तसेच पुष्पगुच्छ देत उपस्थित मान्यवरांचा यथेच्छ सन्मान करण्यात आला. सदर जनसंपर्क कार्यालयाचे प्रमुख अतिथी तथा कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांना त्यांच्या पुढील राजकीय तसेच सामाजिक वाटचालीबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांच्या माध्यमातून गत अनेक दशकांपासून प्रभागातील नागरिकांच्या मूलभूत नागरिक सुखसुविधा उपलब्ध व्हाव्यात याकरिता अहोरात्र प्रयत्नशील राहणारे ॲडव्होकेट स्वप्निल बागुल यांना प्रभागातील सुज्ञ नागरिक पुन्हा एकदा आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून देतील असा आशावाद व्यक्त करताना शिवसेनेचे सर्वोच्च नेतृत्व माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत येऊ घातलेल्या निवडणुकीच्या अनुषंगाने जास्तीत जास्त नगरसेवक निवडून देतील असा ठाम विश्वास व्यक्त करताना नगराध्यक्ष देखील शिवसेनेचाच बसेल असा आशावाद खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळेस व्यक्त केला. Bureau report, India Times News.
आज अंबरनाथमध्ये विविध निवडणूक कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. आताच स्वप्नीलच्या कार्यालयाचं, इथे शिवसेनेच्या कार्यालयाचं उद्घाटन पार पडला. इलेक्शनची पार्श्वभूमी आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. निवडणुका ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत अंबरनाथच्या, आणि अंबरनाथच्या या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेचे नगरसेवक जे आहे हे निवडून आले पाहिजे.
शिवसेनेने गेले आपण पाहताय की पाच सहा वर्षामध्ये अंबरनाथमध्ये जो काही बदल झाला, या अंबरनाथमध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते असतील, अगोदरचा अंबरनाथ आताचा अंबरनाथ फरक आहे ना. आपल्याला आपल्या घरासमोरचा रस्ता चांगला आहे, स्वच्छता आहे, त्याचबरोबर आपल्याला विविध सुविधा ज्या आहेत त्या अंबरनाथमध्ये आताच हे काकांना कशाला त्रास देतो सारखा लोकार्पण जो आहे नाट्यगृहाचं काही दिवसापूर्वी झालं. कधी अंबरनाथमध्ये नाट्यगृह होईल एवढं वाटलं नव्हतं आपल्याला, नाट्यगृह देखील झालं. शिवमंदिरचा परिसर जो आहे तो बदलतोय. त्याचबरोबर ह्याच सुभाष साळुंखेच्या वॉर्डमध्ये युपीएससी भवनची निर्मिती झाली. त्याच्या बाजूला जो ग्राउंड आहे ते तर चालू आहे रे काम, त्याच्या अगोदरचं गावदेवी मैदान त्याचं डेव्हलपमेंट झालं. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे एक सांस्कृतिक केंद्र याचं काम जे आहे सुरू आहे. तर असे लोकांना ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता आहे त्या सर्व देण्याचं काम जे शिवसेनेच्या माध्यमाने इथे होतं.
अरे दादा, हलवू नको रे दादा. बातमीसाठी आम्हाला पा- पाहिजे त्याच्यात हलवलं तर फायदा.
आपण नेहमी शिवसेनेवरती सगळ्यांनी प्रेम केलं, म्हणूनच स्वप्नील सारखे कार्यकर्ते देखील जे आहे हे शिवसेनेमध्ये प्रवेश त्यांनी केला आणि त्यांना आता कार्यालय बघून खूप चांगलं वाटलं की सगळं एकदम प्रॉपर व्यवस्थित त्याची मांडणी जी आहे, म्हणजे त्याच्या माणसाचे विचार कसे असतात, माणसाचं रहनसहन कसं असतं ते त्याच्या घरातून त्याचबरोबर कार्यालयातून दिसून येतं. तर एक सिस्टमॅटिक पद्धतीने त्याची कार्य करण्याची पद्धती आहे. त्याच्या बाजूला सुभाष आहे, त्याची पण तशीच पद्धती आहे. पण ह्या निवडणुकीमध्ये जसं गेल्या वेळेस किती दिले ना आपल्याला नगरसेवक, बत्तीस, एकूण एकतीस बत्तीस नगरसेवक आल्यानंतर खूप लोकांनी प्रवेश केला. म्हणजे एकोणसाठ पैकी पन्नास टक्केपेक्षा जास्त मेजॉरिटीने शिवसेनेला जे आहे हे लार्जेस्ट पार्टी म्हणून गेल्या वेळेस आपण याला सगळ्यांच्या आशीर्वादाने नगराध्यक्ष बसला आणि नगराध्यक्ष म्हणून जे आहे मॅडम वाळेकर मॅडम यांचा कार्यकाळ राहिलेला आहे, त्यांचं देखील आपण काम पाहिलेलं आहे. माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे लोक इकडे काम करतो. वाळेकर जे असतील, सुभाष असेल, त्याचबरोबर किनीकर साहेब असतील, त्याचबरोबर आमचे सुनीलजी चौधरी आहेत. या अंबरनाथमध्ये चांगल्या सुविधा झाल्या पाहिजे. आज अंबरनाथ एकमेव शहर आहे ज्या अंबरनाथमध्ये मला वाटतं पंच्याण्णव टक्के रस्ते जे सिमेंट कॉन्क्रीटचे झालेले आहेत.
येणाऱ्या काळामध्ये अजून चांगली कामं जी आहे ती झाली पाहिजे. आज आपल्या समोर सुभाष पण आहे या विभागातून, त्याचबरोबर मॅडम आहेत, त्याचबरोबर स्वप्नील आहे. हे सगळे लोक जे आहेत या विभागामधून जे आहे येणाऱ्या काळामध्ये जसं लोकप्रतिनिधी म्हणून अगोदर काम करतायत तसं भविष्यामध्ये देखील शंभर टक्के करणारच आपल्या आशीर्वादाने. पण यावेळेस नगराध्यक्ष पद जे आहे थेट जनतेतून निवडून येणार. आपण जेव्हा कोणालाही मतदान करा, म्हणजे स्वप्नीलला जर मतदान केलं तर आपल्याला नेहमी जे आहे एकाच मतदानाचा हक्क होता, बरोबर, आपला उमेदवार. आता त्याच्याबरोबर अजून एक नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराला आपल्याला मतदान करायला मिळणार आहे. हा, आता तीन मतदान, हा आता पॅनल आहे इथे, तर पॅनलमध्ये आपल्याला आपले दोन लोकप्रतिनिधी जे कोणी असतील ते आपल्या जेव्हा शिंदे साहेब मुख्य नेते हे उमेदवारी जाहीर करतील तेव्हा जे आहेत आपल्या समोर जे आहेत ते उमेदवार येतील आणि ते उमेदवारांना जे आहे ते आपल्याला मतदान करायचं आहे तिथे. ते एका पॅनलमध्ये दोन लोकांना आपण मतदान करणार, तर दोन लोकांच्या समोरचं म्हणजे धनुष्यबाण उमेदवार आपला कोणी असेल इकडचा चेहरा, पण असणार म्हणजे परमनंट काय धनुष्यबाण. धनुष्यबाणासमोर बटन आपल्याला लावायचंय. आणि परत तिसरा मतदान हे जे आपल्याला करायचंय ते नगराध्यक्ष पदाला करायचंय, म्हणजे ते पण धनुष्यबाणालाच आपल्याला करायचंय, बरोबर आहे ना? कधी असं झालं का तीन तीन मतदान? हा, एका माणसाला तीन तीन मतदान. पण असं करताना असं करू नका की बाकीचे पण पक्षाचे येतील ते बोलतील अरे एक द्या स्वप्नीलला, एक द्या सुभाषला, कळलं का? आता तुम्ही बोलाल चला एक धनुष्यबाणाला देतोय आपण, ते एक कोणाला दुसऱ्याला देऊ, तिसरं कोणाला तिसऱ्याला देऊ, असं बिलकुल आपल्याला करायचं नाही. बघा, शिवसेनेच्या कार्यकाळामध्ये जेवढी कामं या मतदारसंघात या अंबरनाथमध्ये झाली मला वाटत नाही की कुठे झाली असेल. अंबरनाथ नगर परिषद आहे, तुम्ही जर महाराष्ट्रातील नगर परिषदेचा इतिहास जर काढला आणि तिकडची कामं काढली तर अंबरनाथ हे आपलं नंबर वन शहर जे आहे हे कामामध्ये. ते येणाऱ्या काळामध्ये अजून काही कामं असतील छोटी मोठी ती पण होत राहतील. मोठा निधी जो आहे तो इथे अंबरनाथमध्ये आलेला आहे. तर आपल्याला यावेळेस मतदान करताना तीन मतदान जे आहे आणि तिन्हीच्या तिन्ही कोणाला? धनुष्यबाणाला. इथे पण आवाज येतोय की नाही? त्याचा बाजूला वा. तिन्हीच्या तिन्ही मतदान कोणाला? धनुष्यबाणाला. परत एकदा तिन्हीच्या तिन्ही मतदान. मला वाटतं क्लिअर झालं.
तर सगळ्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो की मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे लोक इकडे उपस्थित झालात आणि आता फॉर्म भरायला सुरुवात होईल. काही दिवसामध्ये तुम्हाला तुमचे उमेदवार पण कळून येतील. उद्या सोडत आहे ना? नाही, आपले झाले सतरा तारखेपर्यंत आहे फॉर्म भरायचा. तर फॉर्म भरताना देखील मोठं शक्ती प्रदर्शन करून जे आहे ते आपण सगळ्यांनी जे आहे ते फॉर्म भरावा. तर आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा मी खूप खूप शुभेच्छा. तुला देखील स्वप्नील खूप खूप शुभेच्छा. चांगलं कार्यालय आणि हे कार्यालय आता परमनंट, निवडणुकीपुरतं नाही. शिवसेनेचं कार्यालय एकदा ओपन झालं की ते ओपनच राहतं. बाकी पक्षाचे कार्यालय फक्त निवडणुकीलाच ओपन होतात, बाकी नंतर तो तुझा एक्सपिरियन्स पण असेल पहिला. तर मग आता पासून जे हे कार्यालय सुरू झालेलं आहे, हे कार्यालय जे आहे ते अविरतपणे सुरू राहील आणि लोकांची सेवा याच्यात होत राहील, असेच अपेक्षा जी आहे आणि असेच शुभेच्छा मी या प्रसंगी देतो. पुन्हा एकदा सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि मोठ्या आपुलकीने सर्व कार्यकर्त्यांसोबत वेळ घालवला, इतका वेळ दिला, त्याबद्दल मी मनपूर्वक आभार.
आपल्या सर्वांचे लाडके कल्याण लोकसभेचे संसद आपले खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे आपण सर्वांच्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहिला, त्याबद्दल सगळ्यांचे आभार. सगळ्यांना विनंती करतो, भोजनाची व्यवस्था केलेली आहे, कुणीही जेवल्याशिवाय जाऊ नये ही विनंती.